नमस्कार मंडळी, शेवग्याच्या शेंगा खाणे म्हणजे आरोग्यासाठी जास्त वरदान आहे. तर आज मी तुम्हाला मस्त अशी चमचमीत आणि सर्वात जास्त पौष्टिक भाज्यांमध्ये शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून दाखवणार आहे. आणि ही recipe तुम्ही बघितलात तर नक्की तुम्ही शंभर टक्के बनवणार आणि बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटणार. तर मी इथे चार ते पाच जणांना पुरेल इतकी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. वजनी प्रमाणामध्ये तीनशे ते साडेतीनशे ग्राम शेंगा आहेत. दोन जुडी घेतलेली आहेत. एक जुडी तुमच्यासमोर मी कापून दाखवतो. आणि शेंगा कशा निवडायच्या, शेंगा कधीही मीडियम टाईपमध्ये निवडायच्या, जास्त निब्बर सुद्धा राहायला नाही पाहिजे. म्हणजे जास्त जाड असल्या की त्याच्यामध्ये बी तयार होतं आणि ते खायला चविष्ट लागत नाही. आणि जास्त पातळ म्हणजे जास्त बारीक निवडलात तर त्याच्यामध्ये गरही नसतो आणि भरपूर कवळ्या असतात. म्हणून मध्यम टाईपमध्ये अशा शेंगा निवडून घ्यायच्या आहेत. शेंगा बाजारातून आणल्यावर त्याला धुवून घेऊ नका, पहिलं त्याला कापून घ्या. अगोदर असे शेंडे कापून घ्या, मग त्याला बोटाने एवढे कापून घ्यायचं आहे. आणि थोडंसं कापलं अशी ह्याची शीर काढून घ्यायची आहे. ह्या शिरा काढून घ्यायच्या आहेत, जास्तही शिरा काढायचा नाही. जास्त शिरा काढल्या की ते शिजल्यानंतर त्याचा गाळ होतो आणि शिरा फक्त जाड जाडच काढून घ्यायचा आहे. या शेवग्याची भाजी आठवड्यामधून एकदा तरी केलीच पाहिजे. शेवग्याच्या शेंगामध्ये अनेक पौष्टिक घटकांचा समावेश आहे. यात भरपूर प्रमाणात protein, ammonia acid, beta carotene, calcium, fibre, sodium यासह इतर पोषक तत्व भरपूर आढळले जातात. महिन्यातून दोन ते तीन वेळा शेवग्याची भाजी बनवाच बनवा, ते सुद्धा लहान मुलांसाठी तर जास्तच फायदेशीर आहे. संपूर्ण शेंगाची अशी जाड शीर काढून घ्यायची आहे. पाहू शकता, अशी जाड शीर काढून घेतली एकदा की ह्याला पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याच्यावरती चिकटलेली माती आणि धूळ निघायला पाहिजे. असं स्वच्छ धुवून झालं की ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून टाकायचं आहे. आता इथे गॅसवर मी कढाई घेतलेली आहे किंवा मोठंसं भांडं घ्या आणि ह्या भांड्यामध्ये किंवा कढाईमध्ये आपल्याला अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, पाव चमचा मीठ टाकायचं आहे आणि ह्या पाण्याला अगोदर गरम करून घ्या. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता या शेंगा या पाण्यामध्ये सर्व शिजवून घ्यायच्या आहे. कधीही बाहेरून शेंगा आणल्या म्हणजेच की भाजी मार्केटमधून शेंगा आणल्या की त्याला हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. हळद वापरल्याने काय होतं, शेंगाला भरपूर प्रमाणामध्ये बाहेरून बॅक्टेरिया असतं, म्हणजे भरपूर जणांचे हात लागलेले असतात, त्याच्यामुळे ते सर्व बॅक्टेरिया निघून जातं. म्हणून शेंगा हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. सत्तर ते पंच्याहत्तर टक्केच आपल्याला शेंगा शिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचा नाही. तीन ते चार मिनिटं लागली मला पंच्याहत्तर टक्के ह्या शेंगा शिजवून घ्यायला. आणि शेंगा परफेक्ट प्रमाणामध्ये शिजल्या की याला लगेच आपल्याला झारीमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये ठेवायचं नाही. आता इथे मी दुसरी कढई घेतलेली आहे आणि ह्या कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेत आहे. माप पूर्णपणे अंदाजे आहे, माप जास्त झालं तरी काही फरक पडत नाही, कारण की जेवढेही जिन्नस लागणार आहे त्याचं आपण वाटण बनवून घेऊ आणि वाटण जरा जास्त झालं तरी फरक पडत नाही. दुसऱ्या भाजीला आपण हे वाटण वापरून ती भाजी चविष्ट बनवू शकता. शेंगदाणे भाजून झाले की याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आणि ह्याच कढाईमध्ये एक लहान आकाराचा कांदा असा उभा कापून घ्यायचा आहे आणि ह्याला सुद्धा आपल्याला थोडासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
असा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत कांदा अगोदर परतून घ्यायचा आहे. मग यामध्ये आपल्याला पाव चमचा किंवा एक चार पाच थेंब आपल्याला तेल सोडायचं आहे आणि सोबतच अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला उभं कापून घ्यायचं आहे. खोबऱ्याला आणि कांद्याला चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसला आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचं आहे. कांदा आणि खोबरं मस्तपैकी असे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, म्हणजे कुरकुरीतपणा आला की ह्याची पावडर चांगली बनते आणि भाजीला चव सुद्धा चांगली येणार. आता गॅस बंद करायचा आहे. ह्याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून अगोदर थंड करून घेऊया. शेंगदाणे थंड झाले की शेंगदाण्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची साल नाही काढलं तरी चालेल, सालीसोबतच आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे वाटून ह्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे. आता हे कूट आपल्याला थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट ठेवलं तरी चालेल. असं बाजूला काढून ठेवायचं आहे, म्हणजे कधीही तुम्ही कोणतीही भाजी बनवत असाल घरी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरलं की चव चांगली येते. म्हणून मी इथे शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवून घेतलेलं होतं. आता याच्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेलं खोबरं आणि कांदा दोन्ही जिन्नस वाटून घ्यायचं आहे. पण अगोदर शेंगदाणे बारीक करून घ्यायचं, मगच कांदा आणि खोबरं चांगल्या पद्धतीने एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही बरं का, वाटण कोरडंच आपल्याला पाहिजे. कांदा, खोबरं आणि शेंगदाणे तिन्ही जिन्नस मी वाटून घेतलेले आहे आणि पाहू शकता अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. जाड रव्यासारखं थोडंसं रवाळ वाटलं तरी काही हरकत नाही. आणि हे वाटण तुम्ही जास्त प्रमाणामध्ये वाटून ठेवला तर हवा बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवला पंधरा दिवस टिकून राहतं. कोणत्याही भाजीमध्ये हे वाटण वापरलं तर भाजीला चव चांगली येते. तर ही शेवग्याची भाजी बनवण्यासाठी कढाईमध्ये मी दोन मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने पाच ते सहा चमचे तेल आहे, कारण की शेवग्याच्या भाजीला चांगली तरी आली तरच चवीला एकदम भन्नाट लागते. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, सोबतच अर्धा चमचा जिरे. इथे मी एक चमचा हा ठेचा बनवलेला आहे. या ठेचामध्ये मी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत गॅसला एकदम मंद ठेवून परतून घ्यायचा आहे. वीस ते पंचवीस सेकंद चमचा चालवून ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत असं परतून घेतलं की यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि कांद्याला मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा तांबूस रंग आलेला आहे कांद्याला. आता ह्या वेळेस इथे एक मोठ्या आकाराचा टमाटर बारीक कापून घ्यायचा आहे आणि यासोबतच अर्धा चमचा मीठ टाकायचा किंवा चवीनुसार मीठ टाका आणि टमाटरला सुद्धा चांगल्या प्रकारे शिजवून घ्या. मीठ टाकल्यावर टमाटर लवकरात लवकर शिजले जातात. टमाटर आणि कांद्याला परतून घेतलेले आहे आणि चांगल्या प्रकारे दोन्ही जिन्नस शिजलेले आहेत. आता ह्या वेळेस आपल्याला इथे बनवून ठेवलेलं वाटण वापरायचं आहे आणि हे वाटण आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला जळू नये म्हणून थोडंसं इथे तुम्हाला पाणी वापरायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटापर्यंत ह्या वाटणला परतून घेतलं की ह्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि बाजूने असं मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत, जेणेकरून भाजीची चव आणखीनच दुपटीने वाढेल. सर्वात अगोदर इथे पाव चमचा हळद वापरायचे किंवा चिमूटभर हळद वापरला तरी चालेल. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर गरम मसाला वापरा. अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट. तुमच्या घरी कोणताही साठवणीचा लाल तिखट असेल ते वापरला तरी चालेल आणि तुमच्या आवडीसवडीनुसार तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ह्या मसाल्याला सुद्धा आपल्याला एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. मंडळी, तुम्ही वाटलंच तर वाटण न वापरता ही शेवग्याची भाजी बनवू शकता, पण तिथे कांद्याचं प्रमाण तुम्हाला जास्त घ्यावं लागेल. इथे मी वाटण वापरलेलं आहे म्हणून एक कांदा वापरलेला आहे. तुम्ही वाटण नाही बनवत असाल तर चार ते पाच कांदे तुम्ही वापरून ही शेवग्याची भाजी बनवू शकता. दीड ते दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे मसाला परतवून झालेला आहे आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच की संपूर्ण कच्चेपणा निघून सुद्धा गेलेला आहे आणि खमंग असा वास दरवळायला लागला की यामध्ये आपल्याला आता पाणी वापरायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण किती वापरायचं आहे ते तुमच्यावर डिपेंड करतं. मी इथे दोन कप पाणी वापरत आहे. चार माणसाला पुरेल इतका हा रस्सा बनणार आहे. तुम्ही वाटलं तर पाण्याचं प्रमाण आणखीन अर्धा कप वाढवू शकता, पण त्यापेक्षा जास्त वाढवू नका. जास्त पातळ सुद्धा ही भाजी झाली तर चव निघून जाते, म्हणून मध्यम टाईप मध्ये हा रस्सा बनवायचा आहे. चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता ह्या रस्स्याची तुम्ही टेस्ट एकदा चाखून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कोणते मसाले कमी जास्त आहे, लाल तिखट कमी जास्त असेल किंवा मीठ कमी जास्त असेल तर ह्या वेळेसच तुम्हाला मसाले वापरायचे आहेत. असं चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस पाण्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शिजवून ठेवलेल्या शेंगा काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा एकदा चमचा चालवून काही सेकंद परतवून घ्यायचा आहे. माझ्या पद्धतीने एकदा शेवग्याची भाजी बनवून पहा, अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील इतकी भन्नाट होते ही भाजी. चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झाले की आता झाकण लावायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. चार ते पाच मिनिटापर्यंत शेवटची वेळ शिजवून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वाह, काय सुगंध दरवळत आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे. हाताने मॅश करून टाका, ह्याचा फ्लेवर पूर्ण भाजीमध्ये उतरायला पाहिजे म्हणून असं हाताने मॅश करून टाकायचं आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही बारीक कापून हिरवी कोथिंबीर टाकला तरी चालेल, पण शक्य असेल तर कसुरी मेथी वापरायचं बघा, कारण की इतकी भारी चव येते आणि सुगंध तर विचारूच नका. आजूबाजूचे विचारतील आज नॉनव्हेज बनवलं का, इतकं भारी सुगंध येतो. नॉनव्हेज सुद्धा फेल आहे या शेवग्याच्या भाजीसमोर. तर मंडळी, पूर्णपणे ही भाजी तयार झालेली आहे. आता मस्तपैकी गरमागरम ह्याला सर्व करतो. शेवग्याच्या भाजीसाठी एक वाटण तयार करा आणि अशी गावरान पद्धतीची मस्त रस्सा भाजी तयार करा. कशाला चिकन मटनची गरज पडणार. जेवण झाल्यानंतरही बोटं चाटत बसाल इतकी चविष्ट आणि इतकी भन्नाट भाजी होते ही. तर मंडळी, आजची ही शेवग्याची भाजी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.